नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र आकाश पालकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. सकाळचे तीन वाजलेले आहेत आणि आत्ता आम्ही चाललो आहे चंद्रभागेवरती स्नान करण्यासाठी. माझ्यासोबत मित्रमैत्रिणी आहेत, आम्ही चार जण आहोत. तर आत्ता आम्ही चंद्रभागेवरती चाललो आहे. तर आता तिथे आम्ही स्नान करणार आणि स्नान करून झाल्याच्यानंतर पुंडलिकाचं दर्शन घेऊन आम्ही माऊलीचं दर्शन घेण्यासाठी देखील जाणार आहोत. आपण आता पोहोचलोय च- आपण आता पोहोचलोय चंद्रभागेवरती आणि तुम्ही इथे बघू शकता की संपूर्ण वारकरी संप्रदायाने हा पूर्ण चंद्रभागेचा तीर आहे तर तो भरलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपण आता चंद्रभागेवरती आलो आहे आणि ज्या दिंड्या आहेत तर त्या सर्वप्रथम या चंद्रभागेच्या तीरावरती येतात, येथे स्नान करतात आणि नंतरच मग माऊलीच्या दर्शनासाठी निघतात. तर आपण देखील स्नान करण्यासाठी या चंद्रभागेवरती आलो आहे. चंद्रभागेमध्ये आमचं स्नान करून झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय पुंडलिकाच्या दर्शनाला. पुंडलिकाचं दर्शन घेऊन आम्ही जाणार आहोत मग माऊलींच्या दर्शनाला. आपण चाललो आता पुंडलिकाचं दर्शन घेण्यासाठी आणि इथे प्रचंड प्रमाणामध्ये आपल्याला गर्दी पाहायला मिळते. शकता हा चंद्रभागेचा तीर आहे आणि या चंद्रभागेच्या तीरावरती आपल्याला प्रचंड प्रमाणामध्ये आपल्याला गर्दी पाहायला मिळते. हरी ओम विठ्ठला, हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. श्री ज्ञानदेव तुकाराम.
आपले मोठे भाई बंधू अनोळखी व्यक्तीच्या स्वाधीन सुरक्षेसाठी कोणास देऊ नका. काळजी घ्या. श्री संत नामदेव पायरीच्या समोर रस्त्यात मंदिराचे फोटो का लवकरात लवकर समोर चालत राहा, जेणेकरून.
नामदेव महाराजांच्या पायरीचं दर्शन झालं आणि आता आम्ही चाललोय मंदिराकडे. खूप प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी आहे. अक्षरशः चेंगराचेंगरीमधून आपल्याला पुढे पुढे सरकावं लागतंय. आम्ही माऊलींच्या दर्शनासाठी आलोय आणि आम्ही सकाळी साडेपाच वाजता लाईनमध्ये थांबलोय. आता सात पंचवीस झाले, अजून देखील आम्ही लाईनमध्ये आहोत. पुढे जर बघायला गेलं तर आपल्याला प्रचंड लाईन देखील पाहायला मिळते. साधारण आपल्याला दर्शनाला किती वेळ लागेल हे सांगू शकत नाही. तर माझ्या पुढे देखील लाईन आहे आणि मागे देखील लाईन आहे. तर आणि नेमकी प्रॉब्लेम असा झाला की मोबाईलची बॅटरी देखील आपल्या कमी आहे. तर जेवढं जेवढं व्हिडिओज करता येतील तेवढं मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. ही आपण जे पूर्ण रांग बघतोय तर ही माऊलींच्या दर्शनासाठी रांग आहे. तर अशी साधारण पाठीमागे बघायला गेलो तर एक दीड किलोमीटर ती रांग मागे जाईल पूर्णपणे. तर सकाळी आम्ही साडेपाच वाजता लाईनमध्ये उभं राहिलो आणि आता सव्वा बारा सव्वा आठ झालेले आहेत. तर अजून किती वेळ लागेल हे सांगू शकत नाही आहे. तर कंटिन्यू लाईन चालू आहे, पण मंदिर काय येत नाही आहे जवळपास. तर बघू कसं आपलं दर्शन होतं तो आपला. खूप वेळानंतर आम्ही बाहेरच्या रस्त्याला लागलो आणि आता इथे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या दिंड्या येताना पाहायला मिळत आहेत. तिथे आपल्याला श्री संत तुकाराम महाराजांचं मंदिर पाहायला मिळालेलं आहे.
या ठिकाणी श्री संत तुकाराम महाराजांची पालखी आहे, या ठिकाणी ठेवलेले आहे. हा मंदिराच्या आतील भाग आहे. आत्ताच आम्ही श्री विठुरायाचं आणि रुक्मिणी आईचं आम्ही दर्शन घेऊन बाहेर पडलो आणि बाहेर देखील खूप रांग आहे. ही या साईडला तुम्ही रांग बघता, ही रांग मुखदर्शनासाठी निघालेली आहे.
देवाचं नाव घ्या, देवाचं नाव घ्या माऊली, चला सावकाश चालायचंय, धक्काबुक्की होणार नाही याची काळजी घ्या. विठ्ठल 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 हो विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
कृपया सर्व भाविक भक्तांनी सावकाश चालायचंय, गोंधळ होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे.
खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे आपल्याला गर्दी पाहायला मिळते. आम्ही आत्ताच दर्शन घेऊन बाहेर पडलो आणि बाहेर तुम्ही आल्याच्या नंतर बघितलं प्रचंड प्रमाणामध्ये आपल्याला गर्दी पाहायला मिळते.
कृपया सर्व भाविक भक्तांनी सावकाश चालायचं, देवाचे नामस्मरण करायचंय.
आम्ही श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की. सकाळी आम्ही पाच वाजता लाईन मध्ये उभे राहिलो आणि आता साडेदहा वाजलेले आहेत. साडेदहा वाजता आम्ही दर्शन घेऊन बाहेर पडलो.
तर आपल्याला माऊलीचं दर्शन देखील झालेलं आहे आणि काल देखील आपल्याला पालख्यांचं देखील आपल्याला दर्शन झालेलं आहे. तर आज आपली ही इथे वारी आज पूर्ण झालेली आपल्याला पाहायला मिळते. खूप आनंद होतोय, मन प्रसन्न देखील झालेलं आहे. माझ्याबरोबर वारकरी संप्रदाय आहे, वेगवेगळ्या गावातून जिल्ह्यातून इकडे आलेला आहे माऊलीच्या दर्शना दर्शनासाठी.
नामदेवपारीच्या दिशेने हळूहळू चालत जा माऊली.
प्रसाद काही होऊ देऊ नका. देव भावाचा भुकेला आहे, भक्तीचा भुकेला आहे. माऊली, आपण मोबाईल काढू नका, नेहमी नेहमी सांगायला लावू नका. एखादा चष्मा.
एक लाईन मध्ये, एक लाईन मध्ये. माऊली ढकलू नका माऊली.
वा, काय मसाज चालू आहे. अशी मसाज भारीतल्या भारीतल्या जिम मध्ये पण भेटत नाही. सगळे उस्ताद तिकडे फेलत. इकडे इकडे जायचं, इकडे नाही जायचं आपल्याला. हात हो साहेब, हात काढ तुमचा, हात काढ.